हे चला कोण आले बघूया या. हे पळ नको पळ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी एकदम मोठं सरप्राईज होणार आहे. अजून एक सरप्राईज
मुन्नी.
म्हणजे रडायचं पोटात दुखायची कारण ही माझी होती स्कूल टाईमला. मी लय रडायचो, पोटात माझं रोज दुखायचं. तर आता आम्ही पेतोय नारळ पाणी. हे बघा आम्ही बाहेर आलतो, आता नारळ पाणी पितोय. हे बघा कशी प्यायला. येताना आम्ही सिया आणि विहानसाठी पण नारळ पाणी आणलं, कारण की सियाला पण बरं नाही, खोकला आहे, त्यामुळं तिला नारळ पाणी. हे बघा इथं बसल्या उभारल्या.
हे बघा, हे गेमचा फोन आणि
आणि ह्या आल्या आल्या बघा ही खाऊ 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 करायला आल्या पिशवीत.
आणि गाईस, हे मला किचन दिलं आणि फोन आणि गेमचा फोन आहे हा.
आणि हे बघा खाऊ खाऊ आल्या आल्या करायला लागले. तर गाईज आज सकाळपासून ब्लॉग स्टार्ट करायचा राहूनच गेला. याचं मेन कारण असं आहे की आम्हाला अचानक शेतातलं काम चालू असल्यामुळं मला अनन्याला मार्केटला जायला लागलं आणि आम्ही मार्केटला गेलो दोघंजण. हे बघा नाव काढलो आणि कपडे घेऊन आले इकडं, वरनं कपडे घेऊन आले आत्ता. सो आम्ही दोघं मगाशी तुम्ही बघितलं मगाशी मार्केटला गेलो. मार्केटवरनं येता येता मग म्हटलं नारळ पाणी दिसलं, म्हटलं चला पाणी पिऊया, कारण की नारळ पाणी चांगलं असते ना. त्यामुळे मग हिला म्हटलं विचारलं पिणार काय, ती म्हणली पेतो. मग लगे आम्ही दोघांनी घेतलं आणि येताना दोन नारळ पण आणली सियासाठी आणि विहानसाठी प्यायला. होय पेले, दोघांनी पेले. तर मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग आरामच केला, आज काय केलं नाही, शूट वगैरे काहीच नव्हतं आज. आणि सो तुम्हाला सांगायचं म्हणजे आपले जे फार्म हाऊसचं काम चालू आहे ते फार्म हाऊसचं आज होतं पाया, म्हणजे खड्डं वगैरे हे खड्डं काढून आपण कॉलम घेतली, कॉलम घेऊन नंतर बीम झालं. तर आज वीट बांधकाम होतं आणि मम्मी पप्पा सकाळीच गेले, ते आता येत असेल त्याने, आता जस्ट फोन आला होता मला की आम्ही यायला लागलो म्हणून. सो त्यानंतर मग मुरुम त्यात भरायचा, मुरुम एकदा भरला की एकदा मुरुम झाला की मग प्लेन झालं, मग तिथून लगेच फास्ट वाढते. तिथंपर्यंतच आपलं काम कसं असते सगळ्याच घराचं काम तिथंपर्यंत लवकर होत नाही. आणि त्यात मध्ये आधी जे म्हणजे मिस्त्री लोक असतात त्यांनी सुट्टी घेते. तसं तर हे आपलं काम आधीच झालं असतं, फक्त ह्या कारणामुळं एक मध्ये 2-4 दिवस सुट्टी पण पडली त्यांची, त्यामुळं असं झालं किंवा कामगारच मिळालं नाही त्यामुळं. तर आज झालं बघा पाया. तर तुम्हाला मी आणि अपडेट करत राहीन काय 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 आपलं होतंय. तर घराचा खर्च किती आला हे तुम्हाला कन्फर्म सांगणार मी व्यवस्थित सगळं किती झालं काय, म्हणजे जे फार्म हाऊस आपण बांधणार आहे ते खर्च म्हणजे काय थांबणार नाही आहेच, कारण की फार्म हाऊस झाले की त्यानंतर आपल्याला लॉन वगैरे तिथं सेटअप करायचा आहे बाकीचा सगळा, त्याचा आणि खर्च असणारच आहे. सो सगळं तुम्हाला हळूहळू हळू सांगेन. तर झाडं आपण जे लावली होती परवा दिवशी ते झाडं सगळे व्यवस्थितपणे आल्यात. आणि पप्पांनी मग 10 फुटाच्या काट्या आणल्या, म्हणजे हां ते होय, पप्पांनी 10 फुटाच्या काट्या आणल्या आणि त्या काट्या काय केल्या त्यांनी जाऊन ह्याच्यामध्ये लावलं. शिया बघा ज्यूस प्यायला आली लगे बघ काय
दोन नाही आहे, बोर्नविटा प्यायला,
आणि ॲपल ज्यूस.
ॲपल ज्यूस प्यायला.
आता ॲपल ज्यूस पित्या. सो मग ते काट्या आणल्या मोठ्या बाप्पाने आणि काय केलं पप्पांनी, जशा काट्या आणल्या तर पप्पाला म्हणलेलं की थांबा आमचा आम्ही येऊन लावतो. तर पप्पा म्हणले आता मी आहे तर मीच लावतो. मग त्यामुळं आम्हाला काय जायला लागलं नाही, पप्पानेच लावले. म्हणजे झाडं तिथं वारं जास्त आहे ना, तर वारं जास्त असल्यामुळं झाडं इकडे तिकडे वाहू नये म्हणून, वाकावू नये म्हणून जोपर्यंत लागवड होत नाही तोपर्यंत ते काळजी घ्यायला लागत्या. तर ते काटे लावल्यात. मग आता रोज पाणी बिणी मारायला सुरू आहे. तर पटकन ते एकदा मस्तपैकी त्याच्यामुळे एकदा रुतल्या मग कन्फर्म झालं झाड व्यवस्थित आहे म्हणून. अजून झाडं पण लावायच्यात. एवढं लोड पडला का आम्हाला त्यात शूटचा, आम्हाला एकही दिवस मिस नाही करायचं तुम्हाला हसवण्यासाठी. ते काम आम्ही कंटिन्यू करतच आमचं बाकीचे कामं करणार आहे आम्ही. सियाला काय झालं बघा रडायला. सो त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपले व्हिडिओ कंटिन्यू येत राहणार आहेत आणि फक्त तुमचं प्रेम असंच राहू दे. आणि बघत राहू ब्लॉग तुम्ही, तुम्हाला मी सगळं सांगेन किती खर्च आला काय आला सगळं गोष्टी पहिला होऊ द्या, मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन सगळं. आता राहिले काय, आता जे आपण पुढं झाडं लावल्यात ते कंटिन्यू करायचे आहेत आपल्याला. जेवढं शेत आहे आपलं तेवढं कंटिन्यू करायचं आहे. आणि ते कंटिन्यू झालं की मग आत झाडं वगैरे मोठे मोठे आणायचे आहेत, कलमी आंबा वगैरे सगळं. त्याची पण लिस्ट काढल्या आम्ही रात्रीचं बसून सगळ्यांनी. ते लिस्ट काढल्या. मग फक्त आता JCBवाल्याला बोलवून, खड्डा तर होत नाही तुम्हाला माहीत आहे, लय काळी माती आहे आणि एवढं करू शकत नाही ना आपण, शूटमधनं वेळ नसते आपल्याला, त्याच्यामुळं. सो खड्डा काढायला JCB आली की तेव्हा मग खड्डा काढून घेणार पहिला मग आपण, आणि त्याच्यानंतर मग आम्ही झाडं आणायला जाणार. मग झाडं आणली भरून आणणार गाडीतनं आणि मग लावणार. तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहे ब्लॉगमध्ये. आणि खरंच मी तुम्हाला म्हणलं होतं की कोणते कोणते झाडं लावूया आपण आपल्या शेतात, तुम्ही सांगितलं आहे पण ते कमेंट मी सगळ्यांच्या वाचल्या आणि जे तुम्ही म्हणलं आहे ते आम्ही सगळी झाडं आणून लावणार आहे. टेन्शन घेऊ नका, तुमचं सजेशन केलेलं सगळ्या गोष्टी लावणार आहे. तुम्ही असंच आम्हाला अजून तुमच्याकडनं सजेस्ट करत जावा. कमेंट आम्हाला मस्त वाटल्या सगळ्यांच्या, तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल. अजून तुम्हाला काय वाटलं, काय करता येईल आपल्या फार्म हाऊसवर एक युनिकनेस किंवा चांगले एकदम भारी दिसायला, ते पण तुम्ही नक्की सांगा. सियाचा चेहरा एवढा मोठा दिसायला, मी बारका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी एकदम मोठं सरप्राईज होणार आहे. अजून एक सरप्राईज तुम्हाला रिव्हील करणार आहे, फक्त ते आता नाही, त्याची प्लॅनिंग चालू आहे आमची. नवीन एक सरप्राईज असणार आहे, ते पण तुम्हाला लय आवडणार आहे आणि ते पण आमचं एक स्वप्न होतं. सो चला ते पण तुम्हाला आता नाही सांगणार, हे जरा काय म्हणतात त्याला सस्पेन्स राहू द्या, तुम्हाला नक्की सांगणार पण. सो आमची तयारी सुरू आहे, ती सगळे अरेंजमेंट करायची. मम्मी पप्पा येणार, काय काय होते बघा. हे बघा छोटू आला आमचा. हा हा काय पेलंय?
त्यांनी पण तेच पेला ॲपल ज्यूस.
ॲपल ज्यूस पिऊन आला बघा.
मुन्नी.
मुन्नी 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 म्हणते बाबा. सिया एवढी आहे ना स्कूलला जाण्यासाठी लय हुशार आहे. आणि
पण बोलत असले आणि स्कूलला नाही पटवून स्कूल असली की रडत्या.
बघा म्हणजे तिला आजार जरी असली आणि ती उठवलं नाही, समजा आम्ही म्हणतोय राहू दे आज आजार आहे नको सोडायला, तर ती अरे बापरे नंतर रडते मला सोडलं का नाही स्कूलला, असं आहे ती. आणि सकाळी जर आजार असल्या हलकंसं उठवलं एवढं झोपेत असल्या आणि जरा जरी उठून मम्मीनं म्हटलं तिच्या की स्कूलला सोडू का, जायचं काय, लगेच उठून हा म्हणजे स्कूलला जायसाठी लय एनर्जी असते तिची.
नाही असं हे बघ.
बघा ती पण इंग्लिशमध्ये तीच सांगाले सियाला दिदीला चिंग चिंग चांग. स्कूलला आम्हाला कधी त्रास देत नाही की रडत्या वगैरे. रडायचं पोटात दुखायची कारण ही माझी होती स्कूल टाईमला. मी लय रडायचो, पोटात माझं रोज दुखायचं. 12 वाजले की दुपारच्या शाळा असेल तेव्हा पोटात दुखायचं, हां जेव्हा सकाळची शाळा होती तेव्हा पोटात दुखायचं. पण सियाकडे बघून मला वाटते अरे खरंच, मग मनातल्या मनात असं वाटते अरे खरंच एवढे एवढे छोटी पण किती आवड आहे तिला स्कूलला जायला, भारी वाटते. पण हे कसं आहे आत्ता मला वाटायला की स्कूल टाईम असावा आणि जेव्हा असते तेव्हा आम्ही रडून पोटात दुखून नाही म्हणलो. ए थांब की बोल नको, बोल दे, थांब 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 थांब, ऐक ऐक. आत्ता मला वाटते की यायला स्कूल मिस केला आपण, पण तेव्हा पोटात दुखायचं हे दुखायचं कारण नाही. आणि ही काय बडबड आले बोलू दे नाही. हे चला कोण आले बघ या. ए पळ नको पळ नको, हळूहळू. ए थांब थांब, ए थांब, गाडी आली, गाडी गाडी घेते. अरे थांब, हे बघा पळाले किती जायसाठी. हा हा आले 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 आले, शेतांचे मालक आले, शेताचे मालक, शेताचे मालक आले. छोटा मालक आहे शेताचा. सो गाईज बघा मम्मी पप्पा आल्यात फायनली. आत्ता वाजल्यात किती आणि काही भाजीपाला घेऊन आलं वाटतं. तर आत्ता वाजल्यात 7 आणि रोजचं रुटीन आहे 7 7:30 वाजतातच यायला, कारण की सगळं बंद करून ओके सगळं बघून ती माणसं गेल्यानंतर यायला लागते. आल्याला पहिला फ्रेश व्हायला हातपाय धुवायला जातात तेव्हाच घरात येतात, त्याशिवाय घरात कोणच येत नाही आमच्या घरात. म्हणजे सगळे तुम्ही पण करत असणार. तर मम्मीच बघा शेतावरून आल्या आल्या काय चालू आहे, काय करायला, हां कशी आमटी, सो डाळ कांदा बनवायला आणि कढी पण करायला बरं झालं पाहिजे. आजारी असली कढी पहिला खावडते ना, तब्येत बरं नसली कढी मस्त वाटते. सो चला तर मम्मी आल्या आल्या लागल्या स्वयंपाक करायला. कढी मस्तपैकी बनणार आहे कढी. इकडे दुपारची आहे मसूरची भाजी आमटी आणि आता कुठल्याही मटकी डाळ, दहीच आहे त्यासाठी आणला आहे दही. ते म्हणलं आत्ता दही कसं काय आणला तुम्ही. सो आता मस्तपैकी गरम गरम बनणार आणि सगळेजण आम्ही जेवायला बसणार आहे. फिरून आलाय आणि आता बसलाय इथं मम्मी सोबत. रात्रीचं जेवल्यानंतर फिरून आलाय, वॉक करून आलाय. तर आत्ताच बघा जस्ट आम्ही बाहेर गेलतो फिरायला. पूर्ण अंधार असल्यामुळे जास्त काही मला घेताच आलं नाही. आणि विहान बघितलं तुम्ही, विहानचं तेवढं दाखवलं मी तुम्हाला. विहान निवांत बूट वगैरे घालून आम्ही बाहेर गेलो तर लगेच फिरायला. मग मम्मी दमली पण होती, पण विहानसाठी आम्हाला परत जावं लागलं बाहेर फिरायला. त्यानंतर शेतातून आल्या आल्या परत जेवणाचं ते सगळं व्यवस्थित सुरू होतं आमचं. जेवलो मग फिरायला म्हटलं घरातच फिरत होते, पोर्चीवरच फिरतोय ना आम्ही.
सो आता विहान लय रडत होता, मग विहानला बाहेर नेलं, मग त्याने राऊंड मारला एक, मग मी गेलो तुम्हाला दाखवूया म्हणलं विहान कसा फिरायला, पण तेवढ्यात ते बसला तिथे येऊन मुरमावर, मग मी बसली का ती पण बसला. त्यामध्ये जरा आत केले मुद्दामून, आपण आपल्याला आत पाहिलं तसं लगेच रस्त्याला नको होतं, त्यासाठी गेट बसून घर जरा आत केले म्हणजे तर तिथून ते आपल्या घरापर्यंत मुरुमचा रोड करायचा आहे, म्हणजे आपला 3 ते 4 फुटी चालायला गेटच्या समोर. मग तिथं आणि जास्त मुरुम लागणार आहे. पहिला आम्ही घराचा पाया वगैरे करून घेणार, बीम काय म्हणतात बेड कॉन्क्रीट वगैरे सगळं, त्याच्यानंतर मग ती रोड बनवणार आहे. मग बघूया आता किती मुरुम लागते काय लागते बघूया, है की नाही. सो तरी मी तुम्हाला सांगेनच. मेन म्हणजे आपले 2 दिवसात 900K complete होणार आहे. Thank you so much, तुम्ही भरभरून प्रेम द्यायला लागल्याबद्दल. असंच सबस्क्राईब करा, ज्यांनी ज्यांनी केलं नसेल त्यांनी लाल बटन विसरताय तुम्ही सबस्क्राईब करायला, सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. सो चला लवकरच मिलियन गाठणार आहे आपण. लव you guys. चला आता गुड नाईट, बाय. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.